हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोबीची भाजी. तर कोबी पहिले आपण सर्वप्रथम कोबी कसा चिरावा ते आपण बघूया. कोबी नेहमी असा चौकोनी आणि उभा चिरून घ्यावा, तो दिसायलाही खूप सुंदर दिसतो आणि छान होतो. आता आपण कोबीच्या भाजीला फोडणी कशी देऊ ते बघूया. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, मोहरी घातली आहे. आपण को एक भाजी आपण दोन तीन प्रकारे आपण व्यवस्थित करू शकतो. प्रत्येक भाजीचे दोन दोन प्रकार होऊ शकतात. आपण ही आता टोमॅटो वगैरे घालून करणार आहे. ही कोबी कांदा आणि चण्याची डाळ भिजवून ओलं खोबरं घालून सुद्धा छान लागते. असे ब प्रत्येक भाजी आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करू शकतो. हिंग घातलाय, जिरं घालणार आहोत, हिरव्या मिरच्या, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो आपल्याला टाकायचा आहे. टोमॅटो थोडा शिजून जायचा आपल्याला. कढीपत्ता घालायचा आहे, थोडा मऊ करायचा आहे आपल्याला टोमॅटो. हळद घालायची पाव चमचा. आणि आपण एक दोन तीन वेळा कोबी स्वच्छ धुवून घेतलाय तो टाकणार आहोत. झटपट होणारी ही भाजी आहे. यामध्ये आपण कांदा घालून चण्याची डाळ भिजवून घालून त्याच्यात ओलं खोबरं घालून सुद्धा करू शकतो. वेगळ्या वेगळ्या पद्धतीची आपण भाजी करू शकतो कोबीची. आता आपण छान परतून घेऊया एक दोन मिनटं.
टिफिनला मुलाला मुलांना खायला, मुलांच्या टिफिनला द्यायला गरम गरम कोबीची भाजी आणि वरण भात छान लागतो. पोळीबरोबर पण सुंदर लागते भाजी ही. मीठ घालणार आहे चवीनुसार. गॅस बारीक करूया. कोथिंबीर घालणार आहोत. चवीनुसार दोन चिमूट साखर. आपले हे भाजी अशी मऊ होऊ द्यायची आपल्याला. आणि आता आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढणार आहोत. थोडंसं ताटलीत वरती गरम पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपण वाफेत निघ शिजणार आहे. बघा आपली भाजी छान रेडी आहे, मऊ शिजलेली आहे छानपैकी. आपण आता ती सर्व करूया.
तर आता आपली कोबीची भाजी बनवून रेडी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.